कारंजा तालुक्यातील कामरगाव गावात अनेक वर्षापासूनच्या अतिक्रमणावर अखेर कारवाई झाली आहे. सरपंच साहेबराव तुमसरे यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायतीने हा ऐतिहासिक निर्णय घेतला, ज्यामुळे गावातील रस्ते मोकळे झाले असून नागरिकांनी या कामाचं मोठं कौतुक केलं आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यातील कामरगाव ग्रामपंचायतीसमोर गेल्या अनेक वर्षांपासून मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. यामुळे गावातील वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. तसेच नागरिकांना चालतानाही त्रास होत होता. अनेक प्रयत्नानंतरही हे अतिक्रमण हटवता आले नव्हते. मात्र गावाचे नवनियुक्त सरपंच साहेबराव तुमसरे यांनी या गंभीर समस्येची दखल घेतली. त्यांनी ग्रामपंचायतीची तातडीची बैठक बोलावून अतिक्रमण हटवण्याचा ठराव मांडला. सर्व सदस्यांनी एकमताने या ठरावाला मंजुरी दिली. या ठरावानुसार ग्रामपंचायतीच्या मदतीने ही अतिक्रमणे हटवण्याची मोहीम राबविण्यात आली. जेसीबी आणि इतर साधनांच्या मदतीने रस्त्यावरील सर्व दुकाने आणि तात्पुरत्या बांधकामाचे अतिक्रमण काढण्यात आले. या कारवाईमुळे गावातील मुख्य रस्ता आता मोकळा झाला आहे. यामुळे गावातील वाहतूक सुरळीत झाली असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या या कामाबद्दल सरपंच साहेबराव तुमसरे यांच्या दूरदृष्टीचे आणि धाडसी निर्णयाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
कामरगावचे हे अतिक्रमण बरेच वर्षापासून अतिक्रमण होते. ग्रामपंचायतचा झेंडा हा तिसऱ्या मजल्यावर फडकत होता, ते आजपर्यंत कोणी काढायला तयार नव्हती. आम्ही ते ग्रामपंचायत पुढचं अतिक्रमण काढून आज पूर्ण परिसर मोकळा करून दिला. याचा ठराव घेऊन 12-13 मेंबरनं ठराव घेऊन हा पूर्ण परिसर मोकळा केला. त्याच्यापासून जनतेस त्रास होत होता.
आठवडी बाजारच होते, त्यामुळे त्रास होतो.
आठवडी बाजार असल्यामुळे लोकांना बी त्रास होत होता. गाड्या हे जाण्या येण्याकरता त्याला त्रास होत होता, म्हणून ते अतिक्रमण काढण्यात आले.
आता त्या ठिकाणी काय करताल तुम्ही?
त्या ठिकाणी आम्ही तिसऱ्या मजल्यावरला झेंडा तिथं खाली करणार.
तर पाहिलं कशा प्रकारे एका योग्य निर्णयामुळे गावाचं चित्र बदलू शकतं. कामरगावच्या सरपंचांनी दाखवलेली ही धडाडी नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे इतर गावांनाही प्रेरणा मिळेल अशी आशा आहे.